नमस्कार यूट्यूब फॅमिली. चला म्हणलं 2 दिवस झालं ब्लॉग नाही, छोटासा ब्लॉग तयार करूया आपण. आमची रील स्टार मॅडम शुभांगी आजारी होते, आता बघूया कशी तब्येत. ओ शुभांगी मॅडम, बरी आहे का तब्येत? हा, तब्येत बरी आहे का नाही आज? बघा आज जरा चेहऱ्यावर फ्रेश वाटत आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. आज जरा हसाले. काल 2 बाटले लावून आणले सलाईनच्या, है ना?
मला वाटलं कसल्या दुसऱ्या बाटल्या आणल्या.
दुसऱ्या कसल्या सलाईनच्या बाटल्या लावून आणल्या 2 तुला, म्हणून आज उभारले, नाही तर काय खरं नव्हतं. 2-4 दिवस झाले व्हिडिओ नाही, काय नाही.
झालं, चला.
झालं बे, ताकद आली काय सलाईन लावलं? होय, बोलायला आवराला, नाहीतर अजून संध्याकाळी हायतच करताल मग. आ होय,
काय करू हाय आज?
हा, ताप थंडी म्हणून म्हणलं. आम्हाला 2 दिवस झालं ब्लॉग बी बनवता आलं नाही, कारण शुभांगी आजारी असल्यामुळं. आजच्यापासून आम्ही चालू केलेले आहेत व्हिडिओ ब्लॉग वगैरे. आमच्या मॅडमची तब्येत जरा डाऊन होती.
सगळं ढिलं झालं ना.
तर अशा प्रकारे चला आज आपण आता व्हिडिओ बनवायला जाऊया. तर सर्वांनी आमचा छोटासा ब्लॉग पूर्ण बघा. बाय बाय मित्रांनो.
बाय बाय मित्रांनो. माझा आवाज बारीक यायला लागला अजून.
बघा शुभांगीचा आवाज किती बारीक येत आहे. बाय बाय सुद्धा म्हणाला. मग आता व्हिडिओ कसं करणार आहेस?
करायचा हळूहळू तसं.
चला अशा प्रकारे आपला ब्लॉग पूर्ण झाला आहे, तरी सर्वांनी पूर्ण बघा. बाय बाय मित्रांनो.
बाय बाय मित्रांनो.